निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू असं ज्यांचं वर्णन केलं जातं ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आजही त्यांनी केलेल्या राज्याचं नाव काढलं जातं, पण त्यांनीच घडवलेल्या राज्यात जेव्हा त्यांच्याच कार्यावर शंका घेतली जाते तेव्हा त्यांचे विचार घ्यायचे सोडून जेव्हा त्यांचे फक्त पुतळे उभारले जातात आणि त्यावरून राजकारण केलं जातं तेव्हा त्यांच्या मनात काय विचार येत असतील असे अनेक प्रश्न सामान्य माणसाला पडतात, कारण त्याने फक्त इतिहास वाचलेला आहे. आता काय सांगतो तो इतिहास आणि महाराजांची अस्तित्वात असलेली मोहीम आणि त्यांचे दाखले काय सांगतात पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्याचं राजकारण म्हणजे एक वावटळ होऊन बसले, ती तिच्या वाटेत येणारे सगळंच वारसा स्वतःच घेतीये. इथे प्रत्येक राजकारणी हा वारशांचंही राजकारण करतोय. काहीच दिवसांपूर्वी मालवण येथील शिवरायांचा 8च महिन्यापूर्वीचा पुतळा कोसळला, त्यावरून बरंच राजकारण झालं आणि अजूनही होतंय. पण हे राजकारण करताना राजकारण्यांना त्यांचं बोलण्याचं भान राहतंय का? तर नाही, ते अजिबात राहताना आपल्याला दिसत नाही. आता असं काय घडलं नक्की? तर आपल्या Maharashtra चे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट सुरतमधील शिवरायांची कामगिरीच नाकारली आहे. काय म्हणाले फडणवीस, चला पाहूया. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटले असा इतिहास शिकवला. महाराजांनी सुरत लुटलेच नाही, उलट सुरतच्या लोकांनी इथे छत्रपतींचा पुतळा उभारला आहे. तरीही काँग्रेसने छत्रपती शिवरायांची सुरत लुटले असा इतिहास सांगितला आहे. याची माफी काँग्रेस मागणार का, असा सवाल devendra fadnavis यांनी केला. आता जरासे इतिहासातले प्रत्यक्ष दाखले आणि संदर्भ पाहूयात. विलक्षण साहस आणि अद्भुत पराक्रम गाजवून आपल्या शत्रूंना चकित करायचे आणि स्वतः यशाच्या धुंदीत न राहता गोंधळून गेलेल्या शत्रूच्या प्रदेशात सतत हल्ले करायचे हे शिवाजी महाराजांचे खास तंत्र होते, असे वर्णन प्र. ना. देशपांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज या त्यांच्या पुस्तकात केले आहे. 1664 साली जानेवारी महिन्यात शिवाजी महाराजांनी सुरतेवर हल्ला करण्याची मोहीम हाती घेतली होती. त्यावेळी पुणे जिल्हा, मध्य आणि दक्षिण कोकण, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील जावळी तालुका व प्रतापगड हे प्रदेश स्वराज्याचा भाग होते. तर उर्वरित Maharashtra त मुघलांचे वर्चस्व होते. सुरत मुघल साम्राज्याचे महत्वाचे बंदर आणि व्यापारी पेठ होती. मुघलांचा व्यापार प्रामुख्याने याच बंदरातून चालत असे. युरोपियन तसेच इराणी, तुर्की व अरब यांच्या जहाजांची तेथे नेहमीच वर्दळ असे. मध्य आशियातून मक्केला यात्रेला जाणारे यात्रेकरू याच बंदरातून पुढे जात. आर्थिक व्यवहारासाठी हे बंदर विशेष प्रसिद्ध होते. भारतातील पेढी संबंधीचे व्यवहार या शहरातून चालत असत. शिवाय मुघल साम्राज्यातील वाहतुकीचे बंदर या दृष्टीने सुरत प्रसिद्ध होते. त्यामुळेच डच, इंग्रज, फ्रेंच इत्यादी परकीयांच्या वखारी सुरत बंदरांमध्ये होत्या. महाराजांनी कल्याण, भिवंडी, डांग या भागांतून पोर्तुगीज हद्दीच्या बाजूबाजूने पुढे सरकत सुरत गाठले. मुघलांच्या आश्रयामुळे हे पाश्चात्य वखारवाले उद्दामपणे वागत. या वखारवाल्यांना धडा शिकवायला तर मुघलांच्या प्रतिष्ठेला तडा जाईल असा महाराजांचा अंदाज होता. सुरतेसारख्या समृद्ध शहरावर हल्ला करून मुघलांची आर्थिक व्यवस्था खिळखिळी करणे या मोहिमेमागील प्रमुख उद्दिष्ट होते.
शाहिस्ते खानाची फजिती होऊन तो दिल्लीकडे परतल्यानंतर मुघल सरदार जसवंत सिंग याने सिंहगडला वेढा घातला होता. परंतु महाराजांनी या वेढ्याला कोणतीही प्रकारची किंमत न देता सुरतेवर हल्ला केला. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे मुघल सेना गोंधळली. मराठे सुरतच्या अगदी जवळ येईपर्यंत मुघल अधिकाऱ्यांना त्यांचा पत्ताच लागला नाही. हल्ला होताच तेथील मुघल अधिकारी किल्ल्यात जाऊन बसला. तो शेवटपर्यंत बाहेर आलाच नाही. पाश्चात्य वखारवाले भयभीत झाले. इंग्रज, डच इत्यादी युरोपीय व्यापाऱ्यांनी आपापल्या पद्धतीने वखारीचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. 6 जानेवारी ते 10 जानेवारी 1664 असे तब्बल 4 दिवस सुरत शहर शिवाजी महाराजांच्या ताब्यात होते. सुरतेच्या लुटीतील हाती आलेली संपत्ती म्हणजे रोकड, सोने, चांदी, मोती, रत्ने, वस्त्रे इत्यादी. हे एकूण मिळून 1 कोटीची संपत्ती होती. शिवाजी महाराजांनी केलेल्या या मोहिमेचा संदर्भ डच, इंग्रज यांच्या पत्रातून आढळतो. इंग्रज प्रतिनिधी अँटनी सनाक याने थोडा विरोध करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मराठ्यांनी त्याला पकडले आणि 300 रुपये दंड देऊन मुक्त केले. या हल्ल्यात सामान्य माणसाचे कोणतेही नुकसान झालेले नव्हते, हे तत्कालीन दस्तऐवजावरून लक्षात येते. या हल्ल्यामुळे शिवाजी महाराजांचे नाव परदेशातही चर्चिले जाऊ लागले. सुरतेहून आलेल्या लुटीतून त्यांनी दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग बांधला आणि मराठा आरमाराचा विस्तार केला. 10 जानेवारी 1664 रोजी शिवाजी महाराज माघारी परतले. परत जाताना त्याने लूट समुद्रामार्गे नेली असा उल्लेख पोर्तुगीज दप्तरात सापडतो. या लुटीची बातमी थेट लंडन गॅझेटियर मध्ये सुद्धा आली होती. डचांच्या कागदपत्रांमध्ये या प्रसंगाचे वर्णन आढळते. डचांनी म्हटले आहे की शिवाजी महाराजांचा लष्करी तळ सुरतेबाहेर 2 कोसांवर होता. केवळ त्यांचा शामियाना होता. छावणी अत्यंत सुटसुटीत आणि तात्पुरती होती. या हल्ल्याच्या वेळी औरंगजेब दिल्लीत नव्हता. औरंगजेब परतला त्यावेळी त्याला सुरतेच्या लुटीची हकीकत समजली. त्याने या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन तटबंदी बांधण्याचा हुकूम दिला. पाश्चात्य व्यापाऱ्यांनी 1 वर्षाची जकात माफ केली, पुढील वर्षाच्या जकातीत सवलत दिली. इंग्रजांमध्ये शिवाजी महाराजांची दहशत फार वाढली होती. त्यांनी आपली वखारे सुरतहून मुंबईला हलवली. 1664 साली पोर्तुगीजांकडून इंग्रजांना मुंबई हे बेट आंदण मिळाले. या घटनेचा वेस्टर्न कामगारांवरही परिणाम झाला आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांविरुद्ध अनेक वावड्या उठू लागल्या. शिवाजींचे शरीर हवा आहे आणि त्याला पंखही आहेत असा अद्भुत उल्लेख एका पत्रात आढळतो. 1670 सालचा पावसाळा थांबला आणि शिवाजी महाराजांनी सुरतेवर पुन्हा छापा घालण्याचे ठरवले. या स्वारीच्या वेळेला महाराजांनी समुद्र मार्ग निवडला. 3 आणि 4 ऑक्टोबर 1670 रोजी सुरतेवर त्यांनी हल्ला केला. सुमारे 66 लाख रुपयांची लूट त्यांनी केली. परंतु यावेळी डच आणि इंग्रजांनी संरक्षण दिले असावे. शिवाजी महाराजांनी आम्हाला कसलाही त्रास दिला नाही असे उल्लेख इंग्रज आणि डचांच्या कागदपत्रांमध्ये आढळतात, कारण महाराजांचे लक्ष मुघल होते. या स्वारीत त्यांच्याबरोबर मकाजी आनंदराव, व्यंकाजी दत्तो, प्रतापराव गुजर, मोरोपंत पिंगळे आदी व्यक्ती होते. हिरे, मोती, सोने, नाणे अशी सुमारे 50 लाखाची लूट या स्वारीत मिळाली.
लुटीची बातमी ऐकून औरंगजेबाला मोठा धक्का बसला. मराठ्यांचा प्रतिकार करण्यासाठी दाऊद खान कुरेशी चांदवडला गेला. मुघलांचे मुख्य जिल्ह्याचे ठिकाण मुल्हेर हे होते. मराठे मोगल या 17 ऑक्टोबर 1670 रोजी लढाई झाली. या लढाईत मोगलांचे अनेक सैनिक व सरदार जखमी झाले. पुढे मराठ्यांनी सुरतेचा खजिना नाशिक त्र्यंबक मार्गे सुरक्षितपणे स्वराज्यात आणला. आता ही अशी होती शिवरायांच्या सुरत लुटीची कथा. शिवरायांनी महाराष्ट्रातच नाही तर अखंड भारतात, परप्रांतात, समुद्रापार देखील त्यांच्या कार्याने त्यांची ओळख निर्माण केली. पण त्यांच्याच कामाचा असं राजकारण करणं योग्य आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.